माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार नऊला मी राजकारणात आलो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत मी सुरुवातीला साधा मनसैनिक होतो. दोन हजार नऊ पासून माझी सुरुवात झाली. त्या आज अखेर मी पक्षाचं काम करतोय. मला फक्त राजसाहेबांचा चेहरा म्हणजे हे होता आणि राजसाहेबांच्या पक्षात त्यांचं भाषण, मी लहान होतो त्यावेळेला, पण त्यावेळेला राजसाहेबांचं भाषण ऐकण्याचं एक हे होतं. त्याच्यानंतर मी हळूहळू त्यांच्या पक्षाचंच काम करत राहिलो. आज अखेर मी त्यांच्याच पक्षाचं काम करतो. स्वच्छ चेहरा आहे, महाराष्ट्राला या नेत्याची गरज आहे. त्याच्यामुळं मला ते मना मनापासून वाटत होतं की राजसाहेबांच्या हाताखालीच आपण काम करायचं आणि राजसाहेबांचा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा कार्यकर्त्यांना नेता घडवतो, नेता घडवणारा कारखानाच आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. त्याच्यामुळे मी मुळात राजसाहेबांचा चेहरा आमच्या आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे आम्ही पुढं लढायला अजिबात कुठं घाबरत नाही. कितीही मोठी मोठा पक्ष असू दे किंवा सत्ताधारी असू दे, कुठलीही भीती वगैरे आम्हाला काय म्हणजे विषयच येत नाही आम्हाला.
नमस्कार, प्रबोधन दिशामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. राजकारणामध्ये आजच्या युवा पिढीने यायला पाहिजे असं प्रत्येक राजकारणी म्हणजे ज्येष्ठ जे नेते आहेत, जे माजी मंत्री असतील, त्यांना असं वाटतं की आजच्या युवा पिढीने राजकारणात आलं पाहिजे. मात्र काही असे युवक आहेत की आपण समाजकारण करतोय पण समाजकारणाबरोबर राजकारण केलं पाहिजे, कारण राजकारण जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत आपलं समाजाचं परिवर्तन होणार नाही. अशी काही भूमिका, ठाम भूमिका घेणारे असे सुद्धा युवक आहेत. आज आपण इथे जे चर्चा करणार आहोत ते तासगाव तालुक्यामधील एक छोटंसं खेडेगाव आहे ढवळी. या ढवळी गावामध्ये एक युवक आहे जे अनेक वर्षापासून म्हणजे वयाच्या विसाव्या वर्षापासून ते समाजकारणाबरोबर ते राजकारणात सुद्धा आलेले आहेत. आज ते कोणत्या पक्षात काम करतायत आणि त्या पक्षामध्ये केव्हापासून ते कामाला सुरुवात केलेली हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासमोर आहे ते अमोल काळे. अमोलजी नमस्कार.
नमस्कार.
तुमचा जन्म हा एका खेडेगावात झाला आहे. तुम्ही राजकारणामध्ये किंवा समाजकारणाला ही सुरुवात तुम्ही केव्हापासून केली?
माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार नऊ ला मी राजकारणात आलो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत मी सुरुवातीला साधा मनसैनिक होतो. दोन हजार नऊ पासून माझी सुरुवात झाली, त्या आज अखेर मी पक्षाचं काम करतोय.
पण आता हे जेव्हा तुम्ही आता सुरुवात केली तुम्ही डायरेक्ट मनसेमधून केली, तर मनसेमध्ये येण्याचा मूळ तुमचा उद्देश आणि ध्येय काय?
हो, मनसे. मला फक्त राजसाहेबांचा चेहरा म्हणजे हे होता आणि राजसाहेबांच्या पक्षात त्यांचं भाषण, मी लहान होतो त्यावेळेला, पण त्यावेळेला राजसाहेबांचं भाषण ऐकण्याचं एक हे होतं. त्याच्यानंतर मी हळूहळू त्यांच्या पक्षाचंच काम करत राहिलो. आज अखेर मी त्यांच्याच पक्षाचं काम करतो.
तालुका जर सांगली जिल्ह्यामधल्या सगळ्यात जर का टॉपर असं राजकारणी म्हणतात म्हणजे मंत्री सुद्धा ते आर आर पाटील होते.
होय,
मग असं असताना तुम्ही एकदम राज म्हणजे मनसेचे राजसाहेब ठाकरे यांच्याकडे कसं काय तुम्ही वळला?
स्वच्छ चेहरा आहे, महाराष्ट्राला या नेत्याची गरज आहे. त्याच्यामुळं मला ते मना मनापासून वाटत होतं की राजसाहेबांच्या हाताखालीच आपण काम करायचं आणि राजसाहेबांचा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा कार्यकर्त्यांना नेता घडवतो, नेता घडवणारा कारखानाच आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. त्याच्यामुळे मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम करतो.
आता तुम्ही दोन हजार नऊ ला पक्ष स्थापन झाल्यापासून तुम्ही त्या पक्षात काम करताय आणि मुंबईमध्ये जेवढं पक्षाचं वर्चस्व आहे तेवढं वर्चस्व अजूनही इतर जिल्ह्यामध्ये नाही आहे. आज तुम्ही सांगली जिल्ह्यात एक तासगाव तालुका आहे, ज्या तालुक्यामध्ये आज एका पक्षाचं फार मोठं वर्चस्व आहे, अशा ठिकाणी तुम्ही आज ते काम करताय, तर तुम्हाला ते काम करताना कसं काय वाटतं? म्हणजे इव्हन सामाजिक असू द्या, राजकीय असू द्या.
मुळात राजसाहेबांचा चेहरा आमच्या आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे आम्ही पुढं लढायला अजिबात कुठं घाबरत नाही. कितीही मोठी मोठा पक्ष असू दे किंवा सत्ताधारी असू दे, कुठलीही भीती वगैरे आम्हाला काय म्हणजे विषयच येत नाही. आम्हाला कोणताही भ्रष्टाचाराचा विषय असू दे, आंदोलन असू दे, जिथं अन्याय होईल तिथं महाराष्ट्र नवनिर्माण सेना पहिली तासगावमध्ये लात घालते. त्याच्यामुळे आम्हाला त्या सगळ्या गोष्टीचं हे झालंय, आम्हाला कोणतीही भीती वाटत नाही. उलट अभिमान वाटतो की त्या विषयात आम्ही सक्सेस झालो, त्या लोकांना आम्ही न्याय दिला, त्या लोकांच्या पाठीमागे उभं राहिलो, अडचणीत त्यांना मदत केली. याचा उलट आम्ही राजसाहेबांच्या ह्याच्यामुळे आम्हाला त्या सगळ्या गोष्टीचा अभिमानच वाटतो.
बरं, जसं ज्याप्रमाणे तुम्ही सक्रिय झाला तसं आजची युवा पिढी जे तुमच्या बरोबर या पक्षामध्ये सक्रिय झालेले आहेत का?
हो, भरपूर युवा वर्ग आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतच युवा वर्ग इतका आहे की म्हणजे मोठ्या प्रमाणावर आहे. माझं तर माझं वैयक्तिक मत आहे, मी सामान्य घरात सामान्य शेतकरी कुटुंबात आलो, मी राजकारणात सक्सेस होऊ शकतो तर इतरांनी का नाही? त्यांनी प्रयत्न केला. आणि युवा वर्गाने, राजसाहेबांचं पण मत असं आहे की युवा वर्गाने जास्तीत जास्त राजकारणात यायला पाहिजे आणि युवकांच्या हातातच हा महाराष्ट्र असला पाहिजे असं त्यांचं मत आहे. त्यामुळे मी तेच सांगेन की राष्ट्र युवा वर्गाने राजकारणात आलं पाहिजे.
तुम्ही जेव्हा पक्ष स्थापन झाल्यानंतर तुम्ही पक्षामध्ये काम करायला सुरुवात केली, यामध्ये खासदारांच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या, ग्रामपंचायतीच्या सुद्धा निवडणुका झाल्या. कोरोना काळ जर सोडला त्याच्यानंतर आता इथे निवडणुका नाहीत, पण त्याच्या अगोदरच्या निवडणुका आहेत आणि त्या कोरोना काळानंतर दोन निवडणुका झाल्या, त्यामध्ये खासदारकीच्या आणि कामामध्ये पक्षाने काय भूमिका घेतलेली होती आणि कशा पद्धतीने पक्ष आज या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये त्याची वाढ होऊ लागली.
नाही, पक्षानं विधानसभेला जो उमेदवार आम्हाला दिला त्याच्याबरोबर आम्ही राहिलो प्रामाणिक. थोडीशी त्याची आर्थिक परिस्थिती कमी होती, तो जास्त फिरला नाही, तर थोडंसं त्याच्या आर्थिकचा विषय असल्यामुळे तो जास्त आला नाही, पण आम्ही पक्षाबरोबर आहे. आणि तासगाव तालुक्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणलं की म्हणजे दबाव आहे आणि त्या दोन सत्ताधारी पक्ष आहेत, राष्ट्रवादी एक आणि एक भाजप. त्याच्यानंतर जर तिसरा पर्याय कोण असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तासगाव आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या निवडणुकीत आता ढवळीसारख्या निव गावामध्ये आम्ही ग्रामपंचायत सदस्य आणले, सोसायटीला संचालक आणले निवडून. मुंबईतच हा पक्ष आहे असं नाही, ग्रामीण भागात पण आम्ही रुजवलाय. तासगाव सारख्या भागात जर आम्ही पक्ष रुजवत असेल तर सगळीकडे रुजतोय. काम करण्याची पद्धत आणि हे जर असेल, सातत्य असेल तर शंभर टक्के पक्ष रुजेल. आणि आम्ही तासगावात तो प्रकार तयार म्हणजे प्रकार बघितला करून तर तो सक्सेस झालाय आम्हाला.
तुमच्यावरती आता म्हणजे दोन हजार नऊ नंतर आता दोन हजार पंचवीस सुरू झालेलं आहे, या काळामध्ये तुमच्यावरती पक्षाने कोणती जबाबदारी दिली?
मी साधा महाराष्ट्र सैनिक विद्यार्थी सेनेचा तालुका अध्यक्ष होतो, मेनविंगचा तालुका अध्यक्ष होतो. आता मी रस्ते आस्थापनाचा जिल्हा संघटक म्हणून काम करतो.
याच्या या तालुक्यामध्ये विविध समस्या आहेत. आता जर तुम्ही बघायला गेलं तर तासगाव तालुक्यामध्ये द्राक्षाचा एक मोठं म्हणजे प्रसिद्धीचं द्राक्षाचं जर प्रसिद्धीचं स्थान जर कुठलं असेल तर ते तासगाव तालुका.
तासगाव.
परंतु अनेक व्यापाऱ्यांनी या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी कष्ट करतात, कष्टातून वर्षभर ते मेहनत करतात आणि त्याचा दर हा कुठेतरी पाच मिनिटात एखादा व्यापारी येतो आणि तो व्यापारी तो दर ठरवतो आणि त्या शेतकऱ्याची कुठेतरी फसवणूक होते. परंतु अशा शेतकऱ्यांना तुम्ही मनसेच्या माध्यमातून कसा न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे?
काही शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्यावर अन्याय होतो हे मान्य आहे. काही शेतकऱ्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आमच्याकडे तक्रार लेखी स्वरूपात दिली. अक्षरशः उचलून आणून मारहाण झाली त्यांना, मारहाण केली आम्ही. आम्ही त्यावेळेला आम्हाला काय गुंड म्हणा कोणी काही म्हणा, शेतकऱ्यांसाठी आम्ही ते केलं. कितीतरी कोटी रुपये आम्ही वसूल करून शेतकऱ्यांना तो न्याय मिळवून दिला. मनेराजुरी, सावळ, सावळ ह्या पूर्व भागातले ते शेतकरी पूर्ण त्या ह्याच्याखाली गेले. माल जात नसतो, त्याच्यामुळे कुणा कुठल्या तरी व्यापाऱ्याला द्यायचा आणि तो गायब होतो, फरार होतो. तो दिल्ली इकड बाहेरच्या गुजरात, दिल्ली ह्या साईडचे असतात, त्यामुळे त्यांना ते होतं. इथं जर शेतकऱ्यांनी पोलीस स्टेशनला गेलं तर तिथं काय न्याय मिळेल असं काय गॅरंटीच नाही. आणि तासगाव पोलिसांचा तर विषयच नाही. त्याच्यामुळे आमच्याकडे तक्रार आली की त्या डायरेक्ट व्यापाऱ्याला आणूनच त्याच्याकडनं वसूल करतो आम्ही.
या संदर्भात तुम्ही शेतकऱ्यांची संघटना असेल किंवा व्यापारी संघटना असेल स्थापन करण्याचा प्रयत्न केला का? कारण हे वारंवार अशा घटना घडत आहेत. द्राक्षेबरोबर आज बेदाण्याचा सुद्धा मोठा म्हणजे व्यापार म्हणजे आपण होतो की जागतिक लेवलला म्हटलं तरी काही हरकत नाही.
केंद्र, मेन केंद्र तासगावच आहे.
पण अशा वेळेला या तालुक्यामध्ये मनसे वाढीसाठी आणि तसंच प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी तुमचा कसं पुढचं पाऊल कसं असेल किंवा तुमचा प्रयत्न असेल?
नाही, मुळात आता मनसेवाडीसाठी हा विषयच नाही, मुळात शेतकऱ्यांचा विषय आला. आता बाजार समिती जवळजवळ छप्पन कोटीचा घोटाळा होता, तो गुन्हे दाखल व्हायला गुन्हे दाखल होईपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा केलाय. आता काही दिवसात गुन्हे दाखल होतील. छप्पन कोटीचा बाजार समितीत घोटाळा होता, द्राक्ष बेदाना उधळणी तिथं होता, ते आम्ही सरळ करून घेतले. त्यामुळे ज्या गोष्टीत शेतकऱ्यांचा शेतकऱ्यावर ज्या जो अन्याय करेल त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही राहतोच. त्याच्यामुळे त्यांच्यावर अन्याय होईल असं कुठला तर आता तर हे नाही.
बरं, आता तुमच्याकडे रस्ते आस्थापनाची सांगली जिल्ह्याची जबाबदारी दिली. अनेक रस्ते बऱ्याच अंशी असं आहे की डांबरीकरण करतायत, तर काही ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, अनेक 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 अपघात झालेले आहेत, होत आहेत. कोणाची पत्नी जाते, कोणाचा मुलगा जातोय, कोणाची मुलगी जाते, तर स्वतः सुद्धा गाडी चालवताना अपघातात निधन होतात. तर अशा पद्धतीने आपण सांगली जिल्ह्याच्या काही रस्त्यांचा सर्वे करून ते रस्ते दुरुस्त करावेत असा काय तुम्ही पाठपुरावा केलेला आहे?
प्रत्येक रस्त्याच्या कामावर आमचा तिथं अंकुश आहेच. प्रत्येक रस्त्यात काय खराब रस्ता करतो का त्यात कॉन्ट्रॅक्टर भ्रष्टाचार करतो, या सगळीकडे आमचं लक्षच आहे. परवा सुद्धा आम्ही हातनूर ते पेड रस्ते चालू काम चालू आहे, चार साडेचार कोटीचं काम आहे आणि जे करायचं आहे म्हणजे एस्टिमेट नुसार करायचं ते करतच नाही, तो वेगळ्या पद्धतीने चालत तिथं बंद पाडलं आम्ही काम ते परवा परवाचीच गोष्ट आहे.
ओके.
इकडे तुर्चीला तुर्ची ते राजापूर तो एकदम निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. तिथं आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना फोनवर सांगितले, तिथं जाऊन तपासणी करणार आहे. एक केल्या तुर्चीचं राहिले ते चालूच आहे. असं एकंदरीत आम्ही सगळीकडे लक्ष ठेवून आहे.
आता <clears throat> अत्याचाराच्या बाबतीत सुद्धा तुम्ही बघताय अनेक मुलींवरती, मुली बसेसने प्रवास करतात, काही मुली त्यांची घरं शेतात असतात, अशा मुलींना सुद्धा त्यावेळेला घरी जाणं सुद्धा भीतीचं एक सावट निर्माण झालेलं असतं. अशा कुटुंबांना तुम्ही कशा पद्धतीने आधार देण्याचा तुम्ही प्रयत्न करता?
आम्ही आम्हाला कळालं की आम्ही तिथं आहे, त्यांच्याबरोबर पाठीशी राहतो शंभर टक्के. कळता क्षणी आम्ही तिथं त्या मुलीला आमची बहीण म्हणूनच तिचा संरक्षण करायची जबाबदारी आमची आणि ते आम्ही करू.
आजचा युवा वर्ग हा कुठेतरी व्यसनाधीन झालेला आहे, कुठेतरी व्यसनाच्या आहारी गेलेला आहे. बऱ्याच ठिकाणी ड्रग्स असेल, इतर ज्या काय विषय म्हणजे मुलांना बर्बाद करणारे असे काय पदार्थ आज विक्रीला येत आहेत, त्यामुळे मुलं आज बर्बाद झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांची कुटुंब सुद्धा बर्बाद झालेले आहेत. तर यासाठी मनसे कोणतं पाऊल उचलणार आहे?
आम्ही आता हा तुम्ही प्रश्न विचारला बरंच झालं. एका महिन्यापूर्वीच तासगाव पी आयना आम्ही निवेदन दिले आणि तासगावातले सगळे अवैध धंदे बंद करायला लावले. आज आठ दिवस झाले सगळे अवैध धंदे बंद आहेत. कसिनो, मटका, गुटखा, गांजा, चरस, आपू ह्या सगळ्या गोष्टी बंद आहेत, पूर्ण बंद केल्यात. कसिनोमुळे तर तीन हजार ते चार हजार लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले, आर्थिक नुकसान झालं त्यांचं. ते वेडी होऊन लागली, युवा वर्ग फिरायला लागला. गांजाचं प्रमाण इथं परराज्यातनं येत आहे, गुटख्याचं कर्नाटकमधून गुटखा येतोय, त्याच्यामुळे कितीतरी लोकांना कॅन्सर झालाय. गांजामुळं युवा वर्ग पूर्ण असं बर्बाद झालाय, त्याच्यामुळे ते व्यसनी होऊन गुन्हेगारीकडे पळायला लागला. त्याच्यामुळं गेल्या महिन्यापासून आम्ही पाठपुरावा केला. हे सगळे धंदे बंद होत नाहीत हे दिसल्यानंतर आंदोलनाचं हत्यार उपसलं. त्याच्यामुळं आंदोलन परत त्याच्यानंतर पी आयने सांगितलं की आम्ही सगळे धंदे बंद करू. आठ दिवस झाले, आज कोणताही धंदा अवैध धंदा चालू तासगाव तालुक्यात चालू नाही.
आता सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी तंबाखू व्यसनमुक्त असा एक काही पुरस्कार दिले गेले. ते पुरस्कार कसे शाळेपासून शंभर मीटर पर्यंत कुठलंही तिथे पानटपरी नसावी किंवा पानटपरीवरती तंबाखू, गुटखा, सिगरेट विक्रीला ठेवू नये, हे तुम्ही शाळा आणि कॉलेजपर्यंत हा जो पुरस्कार तुम्ही दिला, परंतु त्याच्या व्यतिरिक्त हा जो अवैध धंदे सुरू होत आहे त्याच्याकडे पालकमंत्र्याचा अंकुश आहे का असं तुम्हाला वाटतं का?
नाही, असं त्यांनी पुरस पुरस्कार दिला हे मान्य आहे, पण जिल्ह्यात सगळीकडे जर जाऊन बघितलं तर शाळेच्या शंभर नाही पन्नास मीटरवर सगळे उद्योग चालू आहेत, चालू आहे जिल्ह्यात.
की फक्त काय तेवढंच
तासगावचे आता आठ दिवस आम्ही बंद केले, आठ दिवस झाले बंद आहेत, पण जिल्ह्यातले सगळेच चालू आहेत. हे असं मोकळे पुरस्कार देऊन काय उपयोगच नाही.
युवकांनी राजकारणात यायला पाहिजे असं म्हटलं जात हे मान्य आहे, परंतु आज युवा पिढी ही बेरोजगार होत चाललेली आहे. आज शिक्षण घेत आहेत, गरीब कुटुंबातली मुलं उच्च शिक्षण घेत आहेत, परंतु त्यांना दिशा मिळत नाही. व्यवसायाकडे जायचं तर आर्थिक सक्षमता नसते, नोकरी करायचं म्हटलं तर तितकं मार्गदर्शन कोणाचं मिळत नाहीये, गायडन्स मिळत नाहीये. तर अशा मुलांसाठी मनसे एक कोणत्या पाऊल उचलणार आहे की जेणेकरून या मुलांना मार्गदर्शन करणं किंवा व्यवसायाचे विविध केंद्राच्या योजना असतील, शासनाच्या योजना असतील तर त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, अशा काय संकल्पना सुद्धा तुमच्या माध्यमातून त्या केल्या जाणार आहेत का?
मुळात आम्ही ह्या सगळ्या योजना, शासनाच्या योजना लोकांच्या पर्यंत आम्ही पोहोचवतोच. किंवा युवकांना आम्ही आता परीक्षा देणार आहेत, म्हणजे स्पर्धा परीक्षेत हे, त्यांना आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मार्फत आम्ही मोफत पुस्तक वाटप केलंच. आणि शासनाच्या योजना हे आम्ही लोकांच्या पर्यंत पोहोचवायचं काम सातत्यानंच करतो. म्हणजे सत्ताधारी पक्षापेक्षा महाराष्ट्र नवनिर्माण सेना जास्त काम ते करते. सरकारी योजना, कुठलीही योजना असू दे, लोकांच्या पर्यंत पोहोचवायचं काम आम्ही आतापर्यंत केलंय.
आता गुढीपाडव्याला राजसाहेब ठाकरे यांनी भाषणामध्ये सांगितलं की इतिहास हा तुमच्या मोबाईलमध्ये वाचून होणार नाहीये. म्हणजे मोबाईलमध्ये बघून तुमचा इतिहास तुम्हाला कळणार नाही, तो तुम्हाला पुस्तकाचं वाचन करणं गरजेचं आहे. छावा चित्रपटाला म्हणजे चित्रपट बघून प्रफुल्लित होणं किंवा अगदी जोश येणं म्हणजे तो कार्यकर्ता होत नाहीये किंवा तो समाज होत नाही. तर त्यासाठी जी त्यांची भूमिका आहे की मोबाईलमध्ये आज प्रत्येकजण गुंतलेला असतो, तर त्याच्यातून आजचा युवा वर्ग हा बाजूला निघाला पाहिजे, तो पुस्तकात गुंतला पाहिजे. किंवा असे काय तुमच्या लायब्ररी सुरू करण्याचा प्रयत्न आहे का, किंवा काही लायब्ररी असतील तर तिकडे तुम्ही काय सहकार्य करण्याचा प्रयत्न केलाय का, किंवा हे संपूर्ण म्हणजे विद्यार्थ्यांना हे गाय मार्गदर्शन करणं की अरे तू हे करू नको, मोबाईल वापर परंतु काही काळापुरता वापर, पण जास्तीत जास्त वृत्तपत्र असेल किंवा पुस्तक असेल त्याचं पुस्तकी ज्ञान घे. अशाच तुम्ही युवक आहात, तुमच्या बरोबरची जर टीम पाहिली तर ती सुद्धा युवा पिढी आहे. कारण ज्येष्ठांचा मार्गदर्शन आता नाही आहे, आता ज्येष्ठ म्हणजे तुमच्यापासून ती पिढी सुरू झालेली आहे, तर तुम्ही ते पाऊल कसं उचलणार आहात?
नाही, आता आमच्या म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं त्या पद्धतीने आम्ही पावलं उचलू किंवा आमच्या कार्यालयात छत्रपतींचे पुस्तकं, ग्रंथ ह्या पद्धतीचे काहीतरी नियोजन करून आम्ही ते ठेवायला चालू करू. तुम्ही सांगितलं, तुमची संकल्पना तुमची पण चांगली आहे, ते आम्हाला पटलं. आम्ही शंभर टक्के त्या पद्धतीने प्रयत्न करून लोकांना पुस्तकं जास्तीत जास्त छत्रपतींचे किंवा ग्रंथ वगैरे ह्या पुस्तकाचे वाचन करण्यासाठी आम्ही प्रयत्न करायला हवं.
राजकारणामध्ये निवडणुकीपुरतं राजकारण असतं, निवडणुकी झाला की विरघळलं जातं, म्हणजे जसा बर्फ कसा विरघळतो तसा. आजच्या या तालुक्यामधले आमदार सुद्धा युवक आहेत, आपण सुद्धा युवक आहात. समाजाच्या हितासाठी, समाजाच्या समस्येसाठी कधी प्रसंग आला तर तुम्ही आमदारांशी चर्चा करणार का, की विकासाच्या बाबतीत चर्चा करणार? तो प्रसंग जर आला किंवा एखादी गोष्ट समाजासाठी जर पॉझिटिव्ह होत असेल तर ती चर्चा करण्याची तुमची मानसिकता असणार का?
दोन मिनिटं राजकारण बाजूला ठेवून त्याच्याबरोबर आमदारांच्या बरोबर चर्चा विकासासाठी करायला काही हरकत नाही. आणि मी मी पुढे जाऊन करीन, काहीच अडचण नाही येणार.
आता महत्वाचा मुद्दा आहे की निवडणुकीचा काळ येतोय, काही जिल्हा परिषद निवडणूक होतील, काही ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत आजच्या युवा या निवडणुकीच्या संदर्भात तुम्ही कशा पद्धतीने, कारण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला युवकांची आवश्यकता लागणार आहे, महिलांची लागणार आहे, युवतींची लागणार आहे, मग या ठिकाणी त्यांना त्या त्या स्टेपने तुम्ही जाण्यासाठी तसं काय मार्गदर्शन शिबिर वगैरे आयोजित करणार आहात का?
मुळात ग्रामपंचायत निवडणुकीपासून ते झेडपी पर्यंत आम्ही युवा वर्गच जास्तीत जास्त निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचा प्रयत्न केलाय. त्या पद्धतीने आम्ही तयारी चालू आहे, बूथ लेवलवर सगळे चालू आहे, गटप्रमुखांची निवडी चालू आहे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतोच. जास्तीत जास्त युवा वर्ग कसा निवडून येईल तासगावमध्ये या दृष्टिकोनात आमचा आता त्याच्यावर भार आहे.
आता तुम्ही मगाशी म्हटलं की गोटेवाडी ते हतनूर हा रस्ता करण्यासाठी तुमचा प्रयत्न, म्हणजे ते पेड असेल त्या गोटेवाडीमध्ये गेल्या पंचवार्षिकमध्ये युवकांच्या हातात ती पंच ग्रामपंचायत होती.
पेड ते गोड हातनूर
हा या संदर्भात कसं काय, म्हणजे एकदम युवकांच्या हातात पंचायत जाणं आणि गावाचा विकास होणं ह्याचं अनुकरण इतर गावात सुद्धा होईल असं वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के व्हायला पाहिजे. आता युवा वर्गांच्या युवा वर्गामध्ये इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की राजकारणात यायला आणि नेतृत्व करायला, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी युवा वर्ग करणार एवढं निश्चित आहे. आणि त्यांची मानसिकता पण तशीच आहे की निवडणुका लढल्या पाहिजेत, युवकांनीच लढल्या पाहिजेत.
आता राजसाहेब तुमचे नेते आहेत, तुम्ही त्यांच्याकडे बघून इथे प्रवेश केलेला आहे, तुमच्या त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत तुम्ही काम करताय, तुम्हाला ते आवडत आहेत. त्याच्या पलीकडे जाऊन इतर राजकीय पक्षामधले एखादी कुठला कुठला नेता तुम्हाला आवडतो? भले तुम्ही पक्षात काम करा, परंतु वैचारिक असेल, विचारधारणा असेल, तर असा कोण नेता आहे की जो तो तुम्हाला आवडतो?
नितीन गडकरी.
ओके, अजून
नितीन गडकरी
इतर पक्षातले?
तर पक्षातले नाही असं नाही, पण नितीन गडकरी शंभर टक्के.
ओके,
नाही, सगळं सर्व समाजाला घेऊन जाणारा, युवा वर्गांना घेऊन पुढे जाणारा आणि विकास हा मुद्दा प्रथम ठेवणारा नेतृत्व म्हणजे नितीन गडकरी. त्याच्यामुळे आम्हाला नाही
त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही आजच्या फिल्म इंडस्ट्रीजमध्ये असेल, धारावाहिक असेल, म्हणजे सिरियल असतील, चित्रपट आहेत, जे ऐतिहासिक चित्रपट सुद्धा समाजापुढे परिवर्तन करतायत, समाजाला जागृत करतायत, त्यातला एखादा अभिनेता किंवा अभिनेत्री अभिनेत्री
अमोल कोल्हे. अभिनेत्री असं नाही, पण अभिनेता म्हणून अमोल कोल्हेंच्याकडे मी बघतो.
ओके. राजकारणाबरोबर राजकारण आणि पत्रकार यांचा सुद्धा समन्वय साधला जातो. पत्रकारी क्षेत्रामध्ये सुद्धा ज्येष्ठ पत्रकार सुद्धा जे समाजाचं परिवर्तन करतात.
भाऊ तोरसेकर.
ओके, अजून
भाऊ तोरसेकर
असताना तुम्हाला वरिष्ठांचं समर्थन कशा पद्धतीने मिळतं की एखादा प्रसंग आला तर तो हाताळणं किंवा तुम्ही आहात, तुमच्या बरोबरची टीम आहे, मग एखादा प्रसंग आला, पोलीस स्टेशन असेल, इतर प्रशासन असेल, तर त्यावेळेला गरज भासली तर तुम्ही कोणाशी वरिष्ठांशी चर्चा करता?
नाही, आमचे मार्गदर्शक आणि आमचे आमच्या विंगचे प्रमुख आहेत योगेश विजय परुळकर म्हणून, त्यांच्याशी आम्ही या अशा अडचणी आल्या की त्यांच्याशी संपर्क करतो जास्तीत जास्त.
तुम्ही पाहिलं असेल की आपण सर्व बाजूनी चर्चा केली राजकारणामध्ये, म्हणजे ज्यांना एका खेडेगावात ज्यांनी जन्म घेतला त्याला राजकारण म्हणजे काय हे माहीत नव्हतं, समाजकारण म्हणजे काय माहीत नव्हतं, परंतु मराठी माणसासाठी पुढे येणारा आजचा वर्ग जर कोणी नेता असेल तर तो राजसाहेब ठाकरे, जेणेकरून आजचा युवा वर्ग त्यांची प्रगती ही पुढे भविष्यात घडेल या आणि आज त्यांचं भाषण जे सुरुवातीला झालं होतं ते भाषण त्यांना आवडलं, पक्षाचे जे नाव त्यांनी दिलं ते त्यांना आवडलं आणि ते बघून ते पक्षात प्रवेश केला आणि तो पक्षातून प्र- पक्षात प्रवेश केल्यानंतर जी त्यांची वाटचाल सुरू झाली ती आत्ता इथेपर्यंत, म्हणजे ज्या कार्यालयात आपण बसलोय ते अद्ययावत कार्यालय सुद्धा त्यांनी स्थापन केलेलं आहे. म्हणजे कमी कालावधीमध्ये त्यांनी विकास केला आणि हे करत असताना शेतकरी असू देत, विद्यार्थी असू देत, युवक असू देत, व्यवसायधारक असू देत, प्रशासन असू देत, त्या सर्वांना न्याय देण्याचं त्यांनी काम आत्ता करतायत, इथून पुढे ते करणार आहेत. आणि संघर्ष हा राहणारच आहे, राजकारणामध्ये संघर्ष असतो, परंतु समाजाच्या विकासासाठी जर दोन पावलं जर मागे जावं लागलं तरी सुद्धा जायची तयारी, अशा पद्धतीने आज अमोल काळे यांचं हे वाटचाल सुरू आहे. आपण त्यांच्या पुढील आयुष्यासाठी, पुढील त्यांच्या राजकीय असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा पुढे जाण्यासाठी आपण त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देऊया. धन्यवाद अमोलजी.
धन्यवाद.